सेवा पंधरवाडा निमित्ताने दर्यापूर नगर नगरपरिषद पटांगणामध्ये शंभर झाडांचा संकल्प राज्यसभा खासदार अनिलजी बोंडे यांच्या आदेशान्वये सलीमभाई घानीवाले, भाजपा पदाधिकारी दर्यापूर यांच्या वतीने नगर परिषद प्रभागामध्ये शंभर झाडांचा संकल्प करत त्यांचं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी समस्त भाजपा पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने सेवा पंधरवाडाचे आयोजन दर्यापूर भाजपच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी भाजपचे समस्त पदाधिकारी या वृक्षारोपणमध्ये सहभागी झाले होते. तसेच भाजपचे मुख्य पदाधिकारी सलीमभाई घानीवाले यांनी शंभर झाडाचं वृक्षारोपण करून एक नवा संदेश दिला आहे. एक पेड माँ के नाम चा संकल्प करत शंभर झाडांचे नगर परिषद दर्यापूर प्रांगणामध्ये वृक्षारोपण संपन्न. VARHAD MAZA NEWS, Ravi Navalkar, Daryapur.